सुरगाणा तालुक्यातील घोडांबे गावात महिला दिन उत्साहात साजरा. जागतिक महिला दिनानिमित्त घोडांबे गावातील महिला बचत गटातील महिला व गावकरी एकत्र येत परिसर सफाई करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले. महिला बचत गटाचे सी आर पी महानंदा भोये यांनी जागतिक महिला दिनाची माहिती व महत्त्व आपल्या मनोगतातून व्यक्त केले. गावातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात याकरता महिलांना शिवणकला अवगत व्हावी म्हणून शिलाई मशीन उपलब्ध करून शिकवणीतून महिलांना प्रशिक्षित करण्याचे आयोजन करण्यात आले. मुलगा मुलगी असा समाजात होणारा भेदभाव, अल्पवयातील मुलामुलींचे होणारे विवाह रोखण्यासाठी सर्व महिला व उपस्थितांनी प्रतिज्ञा घेतली. संगीत खुर्ची खेळाचा आनंद घेत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रसंगी घोडांबे गावाच्या सरपंच मायाताई भोये, महिला बचत गट सी आर पी महानंदा भोये, ताराबाई हाडस, अंगणवाडी सेविका सुशीलाताई गांगोडे, संगीता पवार, यशोदाबाई भोये, हौसा भोये, रेखा गायकवाड, वंदना गायकवाड, राधा भोये, विविध बचत गटातील महिला, गावकरी, तरुण व लहान मुले उपस्थित होते. ग्रामसेवक सहाय्यक भगवान भोये, राजेश धोंडीराम भोये व इतर तरुणांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष प्रयत्न केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी राजेश भोये, बोरगाव, सुरगाणा.